राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी तेराशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक चारशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सरसंद्र पाच रुपये, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र बत्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सतरा हजार पाचशे दोन क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.